रोजच्या उपयोगात पडणाऱ्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, पावसाळ्यात पचायला हलके असणाऱ्या पदार्थाचा आहारात समावेश करावा, जसे की दूध, तूप, हिरव्या भाज्या, ज्वारी, नाचणी, कडधान्ये, वरण भात यांसारख्या पदार्थाचे सेवन करावे. नंबर 2, कोणत्याही भाजीला तडका देताना तेलात आधी हळद टाकावी, नंतर भाज्या टाकल्यावर तेलात शिंतोडे उडत नाहीत. नंबर 3, पपईच्या पानांचा रस शरीरातील प्लेटलेट्स संख्या वाढवण्यास मदत करते. नंबर 4, कोणतीही चांदीची वस्तू घासताना टूथपेस्टने घासल्यास वस्तू छान चकचकीत दिसते. नंबर 5, लाकडी फर्निचरवरील डाग घालवण्यासाठी निलगिरीचे तेल किंवा ऑलिव्ह ऑइल काही थेंब रुमालावर घेऊन साफ करावे की छान फर्निचर चकाचक होतं. नंबर 6, डाळी पिवळ्या दिसण्यासाठी हळद एरंडेल तेलात घालून गरम करावी. तेल गार झाल्यानंतर डाळींना चोळा की डाळी छान पिवळ्या दिसतात. नंबर 7, भाज्या आणि फळं खूप बारीक चिरू नका, कारण दिसायला कितीही छान वाटलं तर यामुळे त्यातील पोषक घटक कमी होतात. नंबर 8, लसूण सोलून झाल्यावर हाताचा वास जात नसेल तर अगोदर हाताला थोडीशी टूथपेस्ट चोळून मग हात धुतल्यास लसणाचा वास निघून जातो. एकदा ट्राय करून पहा. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.